आता आल्यावरच मी दाखवेल सगळं कशी. हे वेगळंच आहे ना.
आईस्क्रीम सारखं वाटतंय.
हा, असं वाटतं की आईस्क्रीमच आहे. तुम्हाला हा पनीर टिक्का पिझ्झा आहे, तो आता स्मॉल साईज इथे लॉन्च झाले नवीनच. आधी असं वाटतं, म्हणजे असं वाटतं की आंबाच खाते मी. <laughs> भारी एकदम. कॉफी.
माझं पुढे चिकन आहे बघ, खाऊन बघ कसं लागते.
वेगळं काहीतरी आहे.
हा, वेगळं आहे. हा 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 सुख म्हणजे नक्की काय असतं.
काय गो पोरे, कसं वाटलं तुला खाऊन सगळं?
मस्त एकदम भारी.
अण्णा मी खायला तुला रोज कटकट करते.
हो. Everyone, so welcome back to our YouTube channel आणि तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण कुठे आलो ते तुम्हाला दिसतच असेल. आपण कॅफे फूड लस्ट इथे आलोत, म्हणजे अलिबाग बायपासच्या इथेच आहे ते, HP petrol पंपच्या बाजूला. तर तिथे मला कधीपासून यायची खूप इच्छा झालेली आणि फायनली आता आम्ही आलो. गाड्यांचा तुम्हाला इथे आवाज येते. तर जाऊया आता आपण आतमध्ये, खाऊया थोडंसं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही अवेलेबल असतं इथे. तर मी पण फर्स्ट टाइम चालले, म्हणजे मला यायचंच होतं, तर फायनली चालले आता, कारण भूक पण खूप लागले, एक्सायटेड पण खूप आहे की टेस्ट कशी आहे ते बघण्यासाठी. आणि बाहेरचं तर तुम्हाला दिसते असं आहे. आणि आम्ही चौघं जण आहोत, दोघं जण आहेत आणि माझा नवरा पण आहे, तो येतोय आता. सो आता आपण जाऊया आतमध्ये, मग तुम्हाला सांगते मी काय काय खाणार आहे आणि आणि काय काय खायचं ते तिथे गेल्यावरच आपण डिसाईड करू. नॉनव्हेज व्हेज, हा काय काय नवीन नवीन आहे काहीतरी.
मेनू कार्ड बनवा. नवीन आयटम आले त्यांच्याकडे.
हा, नवीन आले, मिल्कशेक वगैरे पण आहे, कोल्ड्रिंक वगैरे. तर बघूया पिझ्झा बर्गर हा खाऊ.
सगळं ट्राय करू आपण आणि टेस्ट करू कसं आहे ते.
फास्ट फूड पण आहे आणि डिनरचं पण आहे. तर आता बघूया, भूक लागले, जे काय आवडते ते खाऊया.
चला.
सो चला आता आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊ. हेच तुम्हाला सांगते, इथलं इंटेरियर एवढं भारी आहे, म्हणजे तुम्हाला रेस्टॉरंटच वाटतं एकदम कॉस्टली असं. कॅफे कमी आणि रेस्टॉरंट जास्त वाटतंय.
AC पण फुल आहे, गरम वगैरे
हा, मस्त आहे, फुल एकदम भारी. डिनरसाठी वगैरे तुम्हाला कुठला डिनर प्लॅन किंवा बर्थडे सेलिब्रेशन्स वगैरे पण इथे करू शकता. मस्त आहे ना. आणि फोटोशूटला तर एकदम बेस्ट. हे प्लेस दिसतं तुम्हाला इथे, फूड आणि सायकल आहे अशी. तर काहीतरी युनिक असं बघायला भेटेल तुम्हाला. हे आमच्यासोबत हे दोघं पण आलेत. तुम्हाला काय खायचं आहे?
ऑर्डर करू.
<laughs> व्हेज नॉनव्हेज काय?
काय ऑर्डर करायचं आहे?
चायनीज.
रविवार.
मिल्कशेक पण घेऊया. त्याला स्ट्रॉबेरीवाला.
<laughs> काहीतरी.
हो, कुठला तो आपला
हां, आणि तुम्हाला दिसतं इकडचा सिटिंग एरिया पण एकदम भारी आहे असा, म्हणजे आरामात फॅमिलीसोबत पण तुम्ही बसू शकता. इथले टेबल असे मोठे आहेत इकडचा आणि इथे पण आहे. तुम्हाला पूर्ण दाखवते मी. एवढा भारी कॅफे तर मी इथे तरी बघितला नाही आणि मी फर्स्ट टाइमच आले. सो आता बघूया आपण फूड आल्यावरती कसं टेस्ट.
एक टेबलवर सहा जण.
काहीच तुम्हाला माहिती आहे, मी खूप दिवसांपासून मला खायचं होतं, कधीपासून काहीतरी असं वेगळं काहीतरी ट्राय करायचं होतं. तर आता माझा नवरा मला घेऊन आला आहे. सो आता बघूया काय देते खायला मला, काहीतरी देईलच, भूक लागली खूप. आणि तुम्हाला माहिती आहे माझा मार्गशीर्ष पण होता, त्याच्यामुळे मी नॉनव्हेजचं असं नाहीच खाल्लं, काय घरी खाल्लं मच्छी वगैरे, पण असं चिकनमध्ये किंवा काय असं वेगळं नाही खाल्ले. तर आता खूप दिवसांनी ट्राय करणार आणि इकडचं तर फर्स्ट टाईम. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही पण येऊ शकता. इकडे बायपासलाच आहे आपल्या इथे, म्हणजे जवळच आहे. मुंबई साईडची जी येतात त्यांना भेटेलच इथे, पेट्रोल पंपाच्या बाजूलाच आहे कॅफे फूड लस्ट म्हणून.
HP pump, HP petrol पंपाच्या बाजूला.
आपला जो HP petrol pump आहे त्याच्या बाजूलाच आहे. तर
तिकडे झोमॅटोचं पण आहे.
झोमॅटो पण आहे ना, ऑर्डर वगैरे पण करू शकता झोमॅटोवरून. इथलं कॅफे फूड लस्ट म्हणून आहे. आणि ते सगळे ऑल आयटम आहेत खाण्यासारखे, चायनीजचे, फूडचे, व्हेज नॉनव्हेज सगळं फास्ट फूड वगैरे. तर आत्ता आपण बघूया, मग तुम्हाला मी सांगेन टेस्ट वगैरे कशी आहे ते. आणि गाईज एक तर पहिली डिश तर आमची आली, हे ओनियन रिंग्स आहेत, पहिल्यांदा बघितलेत मी सर्कलमध्ये. सो अजून येते, त्याच्यामुळे वेटिंगला आहे, खूप जास्त भूक लागले. आता आल्यावरच मी दाखवेल सगळं कशी कशी टेस्ट आहे, एक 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 करून. कांद्याचं आहे ना हे गोल, तर मी
चिकन आत.
हे वेगळंच आहे ना.
आईस्क्रीम सारखं वाटतंय.
हां, असं वाटतं की आईस्क्रीमच आहे
कडे
पण हे डायनॅमिक चिकन आहे, काहीतरी वेगळं.
आईस्क्रीम नाही, डायनामिक चिकन आहे.
असं वाटतं की आईस्क्रीम सजवले.
बघूया आपण कशी आहे. अरे
एक नंबर लागते,
<laughs>
खरंच मस्त लागते.
Dynamic chicken.
म्हणजे आईस्क्रीम सजवलेलं नाही वाटत तुला? कोल्ड कॉफी काय काय खाऊ खा बस. हे आपलं म्हणजे मी हे कॅफेमध्ये कुठलंच बघितलं नाही, काहीतरी वेगळं.
First time.
First time काहीतरी.
मस्त आहे, टेस्ट पण भारी आहे.
हा, अजून आम्ही बरंच काय काय ऑर्डर केले, बघूया आता सगळ्याची टेस्ट तुम्हाला एकदाच सांगेल मी कशी आहे टेस्ट. त्याच्यामध्ये काय काय खाऊ असं खूप कन्फ्युजन झाले. हे तुम्हाला दिसतात ओनियन रिंग्स आहेत, इथे चिकन टिक्का पिझ्झा आहे आणि हा मॅक्सिकन पिझ्झा आहे आणि हा जो दिसतोय तुम्हाला हा पनीर टिक्का पिझ्झा आहे. तो आता स्मॉल साईज इथे लॉन्च झाले नवीनच, आधी खूप मोठी साईज होती आणि आता नवीनच यांच्याकडे स्मॉल साईज लॉन्च झाले. तर तुम्ही इथे येऊ शकता. स्मॉल साईज म्हणजे काय अशी खायला पण कम्फर्टेबल असं.
आणि पटकन आपण खातो. काही जण मोठी साईज नाही घेत, छोटी घेतात, तर इथे नव्हती, ती पण आता अवेलेबल झाले. आणि इकडे स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे, आपली कोल्ड कॉफी पण आहे इथे. तर काय काय खाऊ असं जाम कन्फ्युजन झालं. तर तू काय काय खाणार आहेस?
हे काय आईस्क्रीम सारखं
डायनामिक चिकन.
हां, हे डायनामिक चिकन पण हे काहीतरी मी नवीनच बघते इकडे.
नवीन. मी पण नवीन बघतोय.
हां, म्हणजे मुंबईला वगैरे बोललात तर असं इंग्लिश फूड टाईपच आहे जरासं, आपल्याकडे तरी नसतंच. सो फर्स्ट टाइम.
आता तुम्हाला स्टारबक्सला जायची गरज नाही, आपल्या अलिबागमध्ये स्टारबक्स आहे.
हां, आता तुम्ही इथेच येऊ शकता अलिबागमध्येच. तर कधी खाते असं झाले, कारण भूक पण जाम लागली.
कॅफे फूड लस्ट
आणि आज अजून आम्ही ऑर्डर केलं, असं पण नाही एवढूसच आहे, अजून आहे ते पण तुम्हाला दाखवतेच टेस्ट करून सगळ्या टेस्ट. आणि हा जो आहे ना तो हा मँगो मस्तानी आहे. तर मी हे पण फर्स्ट टाइम ट्राय करते. आणि हे जे आहे ओरिजिनल मँगोपासून आहे आपलं, म्हणजे 12ही महिने आपलं फ्रेशच असतं. त्याच्यामध्ये कोणताही कलर वगैरे ॲड केलेलं नाही, हे ओरिजिनलच आहे. जेजुरीवरून स्पेशल मँगो आणतात, त्याचं हे बनवतात. तर इथे अलिबागमध्ये असं कोणीच नाही, कुठेच नाही, हे पहिल्यांदाच इथे फर्स्ट टाइम.
कुठेच नाही, first time I think.
तर आता आपण हे टेस्ट करूया थोडंसं, कारण नंतर करायचंच आहे, पण मी तुम्हाला नॉर्मली सांगते.
Original mango feeling
एक नंबर मस्त लागतं, म्हणजे असं वाटतं की आंबाच खाते मी. <laughs> भारी एकदम, काहीतरी वेगळं काहीतरी. आणि वरती असं मस्त ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत. तर आता आपण सगळं फूड टेस्ट करूया. मी तुम्हाला एकेकाची टेस्ट सांगते कशी आहे. मला खाऊन झाल्यावरती मला तर वाटत नाही की आम्ही रात्री तरी जेवू अशी, कारण एक्सायटेड आहे खूप खायला ना. तर मी आता खायला सुरुवातच करते.
भारी आहे टेस्ट, सर्वांची भारी टेस्ट आहे.
खाल्लं बघूयात आपण एक एक.
खाल्ले ना तुला, खा आता.
तर आता मी घेतलं इथे ओनियन रिंग.
आणि मी काय घेतले?
Cold coffee.
Cold coffee घेतले.
ओनियन रिंग एकदम भारी लागतात, एकदम टेस्टी.
आणि मी विंग्स घेतले, मसाला विंग्स,
मसाला विंग्स.
कसे लागतात?
एक नंबर.
इकडे हा पिझ्झा ट्राय करतात मॅक्सिकम. हो हो हो, कस कॉफी
एक नंबर लागते रे. नादखुळा. नाद खुला.
नादकुळा लागते.
अप्रतिम.
<laughs> यांना पण खायला आणले.
खायला म्हणजे आमंत्रण आहे आम्हाला.
आता हा कुठला होता?
Mexican pizza, chicken tikka.
Chicken pizza.
एक मिनिट,
आता मी चिकन पिझ्झा ट्राय करतोय. एक नंबर, डॉमिनोज सारखी होते, एकदम भारी.
भारी आहे ना टेस्ट, एक नंबर टेस्ट आहे सर्वांना.
कसं आहे?
अप्रतिम.
एवढं सगळं ऑर्डर केलं आहे पण काहीच राहणार नाही, एवढं खूप टेस्टी आहे सर्व.
भूक लागली जाम खायला.
रोहन रोहन पाटील मिरची. मिरची प्रशांत. अरे काय आईस्क्रीम आहे? आईस्क्रीम नाही, काय आहे? डायनामिक चिकन आहे बघ, खाऊन बघ कसं लागते.
वेगळं काहीतरी आहे.
हा, वेगळा आहे.
हा हा हा, सुख म्हणजे ते डायनॅमिक चिकन असतं.
नक्की काय असतं?
एक नंबर. मला पण टेस्ट करू देता डायनामिक चिकन कसं आहे ते.
सूप पाहिजे असेल तर फूड लस्टला या.
या कॅफेत या. तर मी ट्राय करते डायनामिक चिकन. बरोबर आहे, एक नंबर. सुख म्हणजे काय असतं हेच असतं.
खरंच मस्त लागतंय बघा डायनॅमिक
आणि मस्त डिझाईन पण मस्त केलं एकदम. घे खा, भारी एकदम. वेगळं काहीतरी. रोज चिकन पकोडे खाऊन कंटाळा.
Strawberry milkshake.
strawberry Milkshake
एक नंबर.
रिअल स्ट्रॉबेरी माथेरानला आल्यासारखं वाटतंय.
हे बघा काय काय मागवलंय.
आता हे मी ट्राय करते शेजवान विंग्स.
नंतर करतो ना.
इकडे भारी नाही एकदम. जिराफचे विंग्स बघितले पण इकडचे विंग्स पहिल्यांदा बघ. आधीच मला मँगो जाम आवडतो आणि त्याच्यात आईस्क्रीम पण आहे.
माझी चटणी घेऊ दे, चटणी एक नंबर आहे.
ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत ना, एकदम भारी लागते.
रिअल लागते ते मँगो.
एकदम भारीच आहे.
खोबऱ्या चटणीमध्ये खोबऱ्या चटणी.
काय गो पोरे, कसं वाटलं तुला खाऊन सगळं?
मस्त एकदम भारी.
अण्णा मी खायला तुला रोज कटकट करतेस,
हो खायचंच. नाही नाही, खूप मस्त वेगळी टेस्ट होती आणि एकदम भारी टेस्ट होती. मी तशी टेस्ट कुठे बघितली पण नाही, पहिल्यांदा कुठेतरी खाते. पोट पॅक झाले पूर्ण, एवढं खाल्ले. काय काय खाऊ हे खाऊ ते खाऊ असं झालं.
तरी पण आमच्या अजून 2 पिझ्झा बाकी आहेत.
हा.
माणसं आमची खात आहेत,
माणसं
चालू आहे, चालू आहे आमचं.
चालू आहे खाणं, चालू आहे,
माणसं कामाला लागलेली आहेत.
कामाला लागले आहेत खाण्यात.
गाईज, आता आम्ही खाल्लंय पण आणि आता आम्ही चाललोय अर्ध पार्सल पण घेऊन. येते आपलं पार्सल, कारण बरंच काय म्हणजे आम्हाला आवडलं म्हणून आम्ही अर्ध पार्सल पण घेतलं. आणि एवढं खाल्लं, एवढं खाल्लं, प्रचंड खाल्लं आणि एकदम भारी दिसते तुम्हाला कॅफे फूड लस्ट. आणि आमचे खाऊ मंडळी बघा, कशी वाटली टेस्ट?
भारी भारी एक नंबर.
काहीतरी युनिक असं खायला भेटलं आणि डिफरन्स मस्त, टेस्ट पण भारी होती सगळ्यात.
युनिक युनिक रोड टचच आहे एकदम.
हा, रोड टचच आहे, तुम्हाला दिसत असतील पाठून गाड्या जातात. मुंबईतूनच आहे ना रस्ता?
मुंबई गोवा, मुंबई रोड,
मुंबई हा आपला हायवे तिकडून, आणि ते बाजूला पेट्रोल pump तुम्हाला लगेच भेटेल जर तुम्हाला इथे यायचं असेल तर.
HP petrol पंपाच्या शेजारी टच.
मुंबईची वगैरे कोण आपले फॉलोअर्स असतील, सबस्क्रायबर्स असतील, त्यांना जर काहीतरी वेगळं खायचं असेल अलिबागमध्ये येऊन तर तुम्ही इथे नक्की या कॅफे फूड लस्टला. मी तुम्हाला सगळं Address वगैरे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच लिहून आणि मी तुम्हाला सांगितलंय पण, तर कुठे आहे ते तुम्हाला दिसतेच.
मयूर काय करतो का?
आणि तुमच्या पद्धतीचं खायला येते असं पण ना, वेगळं काहीतरी इटालियन इंग्लिश फूड असं वेगळंच वाटतं काहीतरी. आणि खूप भारी टेस्ट वगैरे, एक नंबर. नवरोबाने काहीतरी वेगळं खायला आणलं मला तर खूप चांगलं वाटतंय मला. इकडून आलोय आणि एक नंबर टेस्ट वगैरे होती. तुम्हाला तर माहिती आहे, इतकं भारी भारी आम्ही वेगवेगळे फूड खाल्ले की जेवायची पण गरज नाही, इतकं मस्त होतं. म्हणजे मला तर खूप आवडलं. पहिल्यांदा मी असं आपल्या अलिबागमध्ये कॅफे बघितलं, कॅफे फूड लस्ट म्हणून. तर तुम्ही कधी जाता लवकरात लवकर व्हिजिट करा कॅफे फूड लस्ट. आणि तुम्हाला Address तर माहिती आहे, अलिबाग बायपास रोडला HP petrol पंपाच्या बाजूलाच आहे ते. आणि वेगवेगळी टेस्ट आणि एकदम म्हणजे रिजनेबल कॉस्टमध्ये, असं पण नाही की जास्त पैसे वगैरे भरायला लागतात, असं काहीच नाही. आणि फोटोशूटसाठी पण खूप छान आहे. तर आम्ही एन्जॉय केलं, तुम्ही पण एन्जॉय करायला जा, लवकरात लवकर व्हिजिट करा. Bye, good night.